अरे मना गाव मना देश, अरे मना गाव मना देश. नमस्कार, आम्ही कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे स्वयं स्वयंसेवक उत्कर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी पथसंचलन सादर करीत आहोत. पथसंचलनाचा विषय आहे सोशल मीडियाच्या आहारी अडकलेली तरुणाई बालपण व या पथसंचलनाचा आम- आमचा कोड क्रमांक आहे पंधरा.
चला पण आमचुरी घे. आमचुरी, चंपाचुरी, गरम मसाला.
तुझं नाव ना माझ्या मम्मीला सांगते.
मी पण सांगणार.
हे बघ, माझ्या पप्पाने मला चष्मा घेऊन दिलाय.
मी पण माझ्या पप्पांना चॉकलेट सांगेल, तुझ्यासाठी नाही सांगणार.
मी कट्टी होऊन जाईल बरं.
बघ तू. तर पाहिलं मंडळी, मैदानी बुद्धिजीवी शरीराचा तसेच बुद्धीचा विकास करणारे हे जीवन, हे आनंददायी जीवन आज एका अ, मोबाईलच्या दुष्परिणामांमुळे हरवलेलं आहे. तसेच हे जीवन आनंददायी आणि अ, जितकं सुखी होतं तितकं आजच्या काळात आपल्याला दिसून येत नाही. मम्मी, पापा, मला ना आईस्क्रीम पाहिजे ग.
चालेल बेटा, चल घरी, आपण जाता जाता घेऊ रस्त्याने.
नाही ना, मला आईस्क्रीम पाहिजे ना, प्लीज. नाही बेटा, पप्पांना सांग. पप्पा, मला चॉकलेट ना, आताच पाहिजे मला चॉकलेट.
हो बेटा, घेऊ आपण. तर बघितलं, हा होता सुखी परिवार. जो परिवार आपण पाहत असताना ज्या वेळेला एका लहान मुलाचं बालपण बालपण हे कोणत्याही सोशल मीडिया किंवा कोणत्याही पद्धतीच्या मोबाईलच्या विळख्यात न अडकलेलं होतं तेव्हाच तुम्ही पाहिलं. पण ज्या वेळेला मोबाईल हा आई वडिलांची जागा घेतो, त्यांपासून दूर जातो, त्यावेळेला काय परिस्थिती होते हे आमचे स्वयंसेवक तुम्हाला दाखवतील. तर आपण बघितलं असेल की हा जो मोबाईल आहे तो राजा झालेला आहे आणि त्याच्या विळख्यात लहानपण बालपण हे हरवलेलं आहे. ते मुलं त्या मोबाईलच्या विळख्यात कैद झालेले आहे. मग अशा विद्यार्थ्यांना, मुलांना, लहान मुलांना त्या बालपणाशी जोडण्यासाठी आपल्या संस्कृतीशी जोडावं लागेल आणि त्याच संस्कृतीशी जोडण्यासाठी काय करावं लागेल हे आमचे पुढचे स्वयंसेवक सांगतात.
राम राम बादहान. मी आमच्या आदिवासी लोकांची म्हणजे पारंपरिक जे आदिवासी संस्कृती आहे ती टिकवण्यासाठी म्हणजे त्यावेळी ही सिबली, हिला म्हणतात सिबली.
सर लगेच हसले.
सिबली ही म्हणजे जल, जमीन, जंगल असे आदिवासी लोक म्हणजे निसर्गाला पूजन पूजन करतात.
लगेच हसतात. त्यांची संस्कृती.
त्यासाठी म्हणजे आमची कुलदेवता देवमोगरा माता आहे, तिच्या लग्नासाठी म्हणजे ही आदिवासी सिबली पक्ष्यांनी तयार केली होती. आणि आता मी तो ते म्हणजे आता ती रूढी म्हणजे चालू आहे आदिवासी लोकांमध्ये. म्हणजे ही शिपली म्हणजे त्या लग्नांमध्ये गोल असं नाचून फिरवली जाते. ते आता मी तुमच्यासमोर सादर करत आहे. पिपलू पानू में सगाय आखिर बाबेना पाला पानू में सगाय पिपलू पानू में सगाय आखिर बाबेना पाला पानू में सगाय हे गोरा नारी में सगाय आखिर बाबेना पान में सगाय गोरा नारी में सगाय आखिर बाबेना.
नमस्कार मंडळी, आई आमनी खानदेशनी कुलस्वामिनी कानुबाई शे. अं, ही कानुबाई श्रावणच्या पहिल्या रविवारी अ, यांचा असं म्हणजे खूप मोठा उत्सव होत असतो. अ, रोटसारखा म्हणजे अ, सगळी नातेवाईक जमून ह्या अ, दळण दळतात, अ, गहू दळतात आणि याची अ, पुरणाच्या पूर्ण पुरणाच्या पोळ्या बनवल्या जातात आणि ते सगळे नातेवाईक त्या र- रोटाला अ, प्रसाद म्हणून खात असतात. तर अ, हा खूप मोठा उत्सव हा खानदेशात अ, साजरा केला जातो. याचं हे छोटंसं गीत म्हणून तुम्हाला प्रेझेंट करते. बागे बागे सपन माये जो वकान बाई, बागे बागे सपन माये जो, बागे बागे सपन माये जो वकान बाई, बागे बागे सपन माये जो, सुतार नगर तू ये जो वकान बाई, सुतार नगर ये जो, सुतार नगर तू ये जो वकान बाई, सुतार नगर ये जो, चौरंग पाटला रे जो वकान बाई, चौरंग पाटला रे, चौरंग पाटला रे जो वकान बाई, चौरंग पाटला रे, बागे बागे सपन माये जो वकान बाई, बागे बागे सपन माये, बागे बागे सपन माये जो वकान बाई, बागे बागे सपन माये. धन्यवाद.
मना गाव मना देश, अरे मना गाव मना देश. मनपूर्वक धन्यवाद.
मना गाव मना देश.